बैलगाड्याचा नाद मला खरा तर बकासूरमुळे लागला.
पळाच्या जोरावर अनेकांना शर्यत पाहण्याचा नाद लावणारा हा कोहिनूर बकासूर मैदानात तसंच गोठ्यावर पण कित्येक जण त्याला भेटायला येत असतात. कित्येक त्याचे चाहते त्याला भेटवस्तू देत असतात. अशाच दोन मुलांनी त्याचं स्केच काढले. बऱ्याच जणांनी त्याचं स्केच काढलेलं असतं. बऱ्याच वेगवेगळ्या आर्ट असतात. तर ते स्केच या दोन मुलांनी काढलं होतं आणि ती त्या बकासूरला भेट देण्यासाठी ती आली होती. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आमचे मित्र शशिकांत बालवडकर यांच्या लॉफ्टवरती. यांच्याकडे ही कबुतरं आहेत. ही कबुतरं कधीपासून आहे म्हणजे अंदाजे?
पंधरा सोळा वर्ष झाले असेल, थोडे जास्त झाले असतील.
हां हां
पंधरा वर्ष तर होऊनच गेले.
म्हणजे इतक्या वर्ष तुम्ही हा छंद जोपासलेला आहे, तर कसं काय वाटतं? म्हणजे पक्षी वगैरे बघून ज्यावेळेस तुम्ही एवढे पक्षी सांभाळता की त्याचे चांगल्या प्रकारे असे त्यांची जी सांभाळणी करता, तर मग काय वाटतं तुम्हाला ते पक्षी आनंद मिळतो का त्यातून?
हा, आनंद तर भेटतोच
हम्म.
आणि नाद नाद तर आपला का कायम असाच राहणार.
हा, कुठला तरी छंद असल्याशिवाय त्याच्यात आनंद मिळतच नसतो.
हा.
कारण बाकी बाकी सगळी कामं आपण करतच असतो, पण कुठला तरी नाद असल्यावरती आपलं मन थोडंसं तिथं आनंदी राहत असतं. त्यामुळं कोणाकडं कुत्रे असतात, मांजरं असतात, कोणाकडं कबुतरं असतात, कोणाकडे इतर प्राणी पक्षी असतात. त्या पद्धतीचा हा एक छंद आहे. बरेच वर्ष तुम्ही हा मेंटेन केला आहे म्हणजे.
हो.
आणि तुमच्याकडे एक पक्षी आहे, तो तीन वेळा हजार किलोमीटरवरनं घरी आलेला आहे, त्याच्याविषयी काही सांगाल?
तो शिवा, शिवा नाव त्याचं.
त्याचं नाव काय आहे?
तो माझा सगळ्यात आवडता पक्षी, माझाच नाही तो बऱ्यापैकी पुण्यात बरेच लोक आहेत त्यांचा तो आवडतीचा पक्षी.
त्याचं नाव सर्व पुण्याचा. आम्ही पण ते पाहिलेलं आहे. मी पण स्वतः वैयक्तिक तो पक्षी पाहिलेला आहे. तर ब्ल्यू पाईड या प्रकारचा पक्षी येतो. सतत तीन वर्ष तो आलेला आहे आणि सतत तीन वर्ष थाउजंड किलोमीटरवरनं घरी येणं एक वेगळाच विक्रम असतो. हॅट्रिक असे आपण त्याला म्हणू शकतो. त्याबरोबर एक ब्ल्यू फिमेल पण आली होती ना?
हा, ती तिचं नाव यशवंती. ती पण तीन वर्ष
हां, थाउजंडवर ना.
थाउजंड खेळलेली. ती पण तीन वर्ष विनर आहे. अं, पहिल्या वर्षी यंग होती, लेट रिटर्न आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग ती अं, दोन वर्ष कंटिन्यू विनर आहे. अं, सातशे म्हणजे अं, तीनशे, चारशे, पाचशे, सातशे, थाउजंड असे विनर आहे.
प्रत्येक ह्याच्यात ते आलेली.
शिवाचं पण तसंच, शिवा पण तसंच विनर आहे.
दोन तीन वर्ष तुमचं तुम्हाला ते जे थाउजंडला यश भेटले ते चांगलंच आहे. इथं तुमच्याकडे गाई पण आहे.
हो, काही आम्हाला मला आधीपासून तो आहे जनावरांचा, परत कुत कुत्र्यांचा पण अं, शौक आहे मला.
हां, शौक आहे. कुत्री पण आहे. ती कुत्री कुठल्या कुठल्या प्रकारची? कुत्री कुठल्या प्रकारची ती?
कुत्रे बेल्जियम मेलनाईज आहे आता.
हां
अं, हिमाचलचे ते गद्दी ब्रीड पण आहे.
हां हां ते मोठ्या, त्यांची साईज वगैरे एकदम मोठे असतील ते.
हो.
हां. आणि बैलगाडा शर्यत बघता का तुम्ही?
हा, बघतो ना.
बैल तर पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आता ते भरपूर ट्रेनिंगला आहे.
बैलगाडा शर्यत अं, बैलगाड्याचा नाद मला खरा तर बकासूरमुळे लागला. त्या
म्हणजे तुम्ही पुण्यात राहता म्हणून तसं म्हणताय का खरा खरा तुम्हाला तो नाद आहे?
यूट्यूबला माझा मुलगा बघायचा,
हां हां हां.
तर बघता बघता ते आ, त्याची आवडच निर्माण झाली मला. आणि तो माझा ते अं, त्याचे मा मालक मोहिलचे मामा वगैरे ते तर काय माझे लहानपणीचे दोस्तचे सगळे.
हा, तुम्ही पहिल्यापासून आहे, जवळपासच राहता, त्यामुळे एकमेकांच्या ओळखी असतात, नातेसंबंध असतात ते.
हो, ते माझ्या मामाचं मामाचं गाव आहे ते सूस म्हणजे मामाचं गाव.
अच्छा.
आम्ही लहानपणापासून सोबत राहिलेलो आहे.
पण बकासुरच का म्हणजे नाही का, बरेच नंदी पळत असतात पण बकासुरच म्हणजे तुम्ही सुरुवात बकासूरपासून शर्यत बघायला केली. बकासूरमध्ये एक वेगळा गुण काय वाटतो, वेगळं पण काय वाटतं?
वेगळे पण म्हणजे तो आपला देशी बैल आहे.
हां, गावठी म्हणतात त्याला.
हा, गावठी.
हां,
आणि बऱ्याच लोकांचं असं होतं की गावठी बैल काय पळणार काय, पण ते जे त्यांनी करून दाखवलं ते आजपर्यंत तर अं, दुसरं कोणी नाही केलं.
पळू शकत नाही. हां हां, बरोबर आहे. ते आत्ता सध्या अकरा वेळा हिंदकेसरी पण झालेला आहे.
हो.
एकादशम हिंदकेसरी आता त्याला म्हटलं जातं.
हम्म.
आणि हा त्याचा ना भूतो ना भविष्य ते असा या शर्यत क्षेत्रामधला रेकॉर्ड आहे. तुमच्याप्रमाणे मला पण आणि आणि अनेक जणांना पण तो आवडत असतो. तर ही जी कबूतर तुम्ही पाळलेली आहेत आता ते अ, ह्यातनं तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळत असतो. तर अ, यावर्षी काय मग नियोजन आहे तुमचं?
हाय, या वर्षी एक मागच्या वर्षी नव्हतो खेळलो रेस, या वर्षी रेस करणार आहे.
हां, खेळायचं आहे. अच्छा.
हा, पक्षी भरपूर आहे.
हां,
आता बघू पुढं काय.
हा पक्षी पण इथं आपण सगळे बघू शकता. काही काही पक्षी तिकडं पण आहेत, काही काही पक्षी इथं पण आहेत.
हो.
हा त्यांनी नवीन LOFT बनवलेला आहे एकदम सुटेबल असा. आणि आपण इथं बघू शकतो एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये त्यांची बसायची बिसायची एकदम पोझिशन आहे. आणि असेच त्यांनी एक दुसरा दुसरा एक वेगळा नाद त्यांना छंद पक्ष्यांचा, हे पण कबूतरच आहे. हे आपण पाहू शकतो. हे हायफ्लायर प्रकारची कबूतर आहेत. हे यांचं जवळपास सकाळी कबूतर ही सोडली तर संध्याकाळपर्यंत उडत असतात. अशा प्रकारची ही कबूतर आहेत. गिर्याबाज किंवा हायफ्लायर असं त्यांना म्हटलं जातं. हे पण हे पण तुम्ही आता नवीन आणलेत का? कारण मागं आलतो तेव्हाच नव्हते हे.
हा, हे आमचे मित्र आहे मेजर बापू, ते त्यांनी आपल्याला हे पक्षी दिलेत की म्हणजे हे आपल्या पुण्याच्या क्लायमेटमध्ये यांचा चांगला रिझल्ट येईल.
हां हां हां
हे सगळे आंध्रा पक्षी आहे, आंध्रा आणि पंजाबी.
हे दिसायला एकदम बारीक बारीक दिसतं, पण किती वेळ उडतात हे?
हो, भरपूर यांचं बरंच रेकॉर्ड आहे.
हां, मग यांना तुम्ही आता इथं ट्रेनिंग देणार आहे का उडवायला?
हा, दिल्ली वगैरे. हा, इथं ह्या वर्षी इथनं आपल्याला त्याच्यात हे करायचंय, उडवायचे.
उडवायचे. हे तुमचे या वर्षीचे पक्षी आहेत. धन्यवाद दादा, आम्हाला वेळ दिला याबद्दल धन्यवाद. तुम्हाला या सीझनसाठी शुभेच्छा. तर तुम तुमच्या इथं बरेच जण येत असतात, त्याला बरेच जण भेटत असतात. आता पण ती दोन तीन मुलं आली होती, त्यांनी बकासूरचं चांगलं सुंदर स्केच काढलं होतं.
हो.
ते आज त्यांनी त्यांचा देव म्हणून त्याच्या चरणी आज आणून ते वाहिलं.
हो.
असे कितीतरी गिफ्ट त्याला आलेत ना.
नाही, भरपूर आलेत नाही का, लय बारीक मुलं बिल त्याचे नाही का केच काढून मैदानात पण देतात नाही का.
हा.